राज्य सरकारनं खरीप 2023च्या सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी ५,००० रुपये २ हेक्टरच्या मर्यादेत देण्याचा निर्णय घेतला आहे. अनुदानाच्या पहिल्या टप्प्याचं वितरणाचा ई शुभारंभ मंत्रिमंडळ बैठकीत करण्यात आला. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते ३० सप्टेंबर रोजी अनुदान वितरणाचा ई शुभारंभ करण्यात आला. यावेळी राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे आणि इतर मंत्री तसेच कृषी खात्याच्या सचिव जयश्री भोज आदी अधिकारी उपस्थित होते. राज्यातील ९६ लाख शेतकरी सोयाबीन कापूस अनुदानासाठी पात्र ठरलेत. त्यापैकी पहिल्या टप्प्यात ४९ लाख ५० हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर २,३९८ कोटी ९३ लाख रुपये जमा करण्यास सुरुवात झाली आहे. पहिल्या टप्प्यातील अनुदान सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात झाली असून शेतकऱ्यांचे कागदपत्र जसजशी जमा होतील आणि आधारचं ई केवायसी पूर्ण होईल तसतसं अनुदान जमा करण्यात येणार असल्याची माहिती महायुती सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर ऑनलाईन पद्धतीनं म्हणजेच डीबीटी पद्धतीनं अनुदान जमा करण्यात येणार आहे. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना महायुती सरकारकडून मागील काळात शब्द देण्यात आला होता आणि दिलेला शब्द महायुती सरकारनं पूर्ण केला असून सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे.
आज कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना खरोखरच एक आनंदाची बातमी आहे की गेल्या वर्षी कापूस आणि सोयाबीनचे भाव बाजारभावात पडलेले असल्यामुळे शासनाने काही योजना आणून या शेतकऱ्यांचे काही प्रमाणात नुकसान भरून देईल असे आश्वासन दिले होते. त्यानुसार आज ३,००० कोटी रुपये पहिल्या टप्प्यात ६५ लाख शेतकऱ्यांना वाटप करण्यात आले. मला वाटतं एक चांगली आनंदाची गोष्ट आहे. काही कारणास्तव सोयाबीन आणि कापूस याचे भाव कमी झाले होते, शेतकऱ्यांना आर्थिक तोटा सहन करावा लागला होता. त्यामुळे राज्यातील महायुती सरकारने राज्याचे कार्यक्षम मुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि अजित पवार यांनी संयुक्तपणे आज भावांतर योजनेचा ई प्रणालीद्वारे शुभारंभ केलेला आहे. आणि मला वाटतं प्रति हेक्टरी ५ हेक्टर असे २ हेक्टरमध्ये १०,००० रुपये प्रत्येक कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार आहे. मला वाटतं खरोखर एक आनंदाची गोष्ट आहे. जनसामान्यांचे सरकार, शेतकऱ्यांचे सरकार म्हणून सरकारने आपली ओळख कायम ठेवलेली आहे.